तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही मिरची लागवड करताय का? आणि मिरची लागवड जर करणार असाल आणि तुमचे काही जर प्रश्न असतील, ते मग प्रश्न कोणतेही असो, मल्चिंग असेल, बेसल डोस असेल किंवा रोप कोणतं निवडावं, रोप कसं निवडावं किंवा बियाणं कोणतं निवडावं, त्यानंतर बेसद्रव्य खतं कसे द्यावी, आळवणी कोणती करावी, फवारणी कोणती करावी, हे संपूर्ण जेही प्रश्न तुम्हाला पडलेले असतील त्या संपूर्ण प्रश्नांचं उत्तर जर तुम्हाला आवश्यक असेल मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये या संपूर्ण सिरीजमध्ये आपण देणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण लवकरच एक लाईव्ह सिरीजसुद्धा करतोय आणि मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती आपण देण्याचा प्रयत्न आपल्या यूट्यूब चॅनलवर पण करणार आहोत मित्रांनो. तर ते लागवडीपासून काय काय करणं आवश्यक आहे, त्याचबरोबर तुमचा तोडा येतेपर्यंत आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहे, जेणेकरून मिरची उत्पादन तर आपलं चांगलं येईलच येईल, व्हायरसचा त्रास हा तुम्हाला होणार नाही किंवा मिरची उत्पादन तुम्ही जे अपेक्षित आहे ते चांगलं मिळू शकाल, क्वालिटीची मिरची तुमची कशी येईल, उत्पादन कसं वाढेल, यासाठी ज्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे ती संपूर्ण माहिती ही आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमची जर कुठली शंका असेल तर तुम्हाला लाईव्ह विचारायची असेल तर आपण एक लाईव्ह सिरीजसुद्धा लवकरच सुरू करतोय. लाईव्ह सिरीजचा टायमिंग आपण आपल्या चॅनलवरती टाकत जाऊ. रात्री आठ वाजता आपण सिरीज घेत जाऊ, फक्त त्याचा वेळ आणि वार आपण वेगवेगळ्या डेटला आपण टाकत जाऊ आपल्या चॅनलवर, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. शेजारील जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबून ठेवा, ऑल करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळेल आणि तुम्ही लाईव्ह राहू शकाल. मित्रांनो, तुम्ही लाईव्ह राहाल तर तुम्हाला तुमचे प्रश्न जेही राहील ते लाईव्हमध्ये विचारता येईल, तुमच्या नावासह मी त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापर्यंत देईल मित्रांनो. म्हणजे तुम्हाला येणाऱ्या ज्याही अडचणी आहे मिरची पिकातल्या त्या आपण सोडू शकू. इतर प्रश्न इक इतर पिकाविषयी जरी तुमचे प्रश्न असतील तर ते सुद्धा आपण सोडू मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्यांना एक चांगली चांगली मदत कशी होईल, शेतकऱ्यांचं जे होणारी चूक आहे ती कशी सुधारून आपण त्यामध्ये खर्चामध्ये बचत करून आपलं उत्पादन कसं वाढू शकतो यासाठी आपण एक प्रयत्न नेहमी करत आलेलो आहोत. त्यामुळेच आपल्या चॅनलचे दोन लाख त्रेपन्न हजार सबस्क्रायबर तुमच्याचमुळे झालेले आहेत. तो कुठेतरी एक विश्वास संपूर्ण शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरच ती सिरीज आपण स्टार्ट करतोय. तुमचे कुठले प्रश्न अजून असेल तर ते प्रश्न पण विचारा, वेळोवेळी आपण तुम्हाला नक्की टाईम देऊ मित्रांनो. तुमच्या फील्डपर्यंत पण भेट देता आली तर ती पण देऊ आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करू. तर धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.